Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
विश्व ट्वेंटी फोर न्यूजच्या बातमीची दखल घेऊन कालपर्यंत सभासद असलेल्या राजू पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट राष्ट्रवादी मोटार काम मालक कामगार वाहतूक सेलचे प्रदेशाध्यक्ष सचिन जाधव, संतोष पवार, जुबेर बागवान यांच्या शुभहस्ते राजू पाटील यांना सोलापूर पद उपाध्यक्ष पदाचे व इतर नियुक्ती झालेल्या पदाधिकारी यांना पत्र देण्यात आले. यामुळे राजू पाटील विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे संपादक व पत्रकार जावेद शेख तसेच वाहतूक संघटनेचे शहर जिल्हाध्यक्ष इरफान युनुस शेख यांचे आभार मानले. यावेळी मेहबूब शेख, तय्यब शेख, प्रहार उत्तर तालुकाध्यक्ष फिरोज पठाण, अनिस शेख तसेच इंडिया टीव्ही नाईनचे चॅनलचे उपसंपादक अजमेर शेख आदी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या वतीने सोलापूरवरून प्रतिनिधी जावेद शेख.
नमस्कार, मी राजेश मुगळे पाटील. काल माझी बातमीची दखल घेऊन न्यूज ट्वेंटी फोर चॅनलवाले व संपादक त्यांचा पण मी आभारी आहे. परत पत्रकार जावेद शेख यांचा पण आभार आहे. काल मी बातमी जी लावलेली होती त्याची दखल घेऊन आज आजच्या दिवसाला अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर राष्ट्रवादी मोटर मालक कामगार संघ वाहतूक सेल शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलचा मी आभारी आहे व परत आमच्या पत्रकार जावेद शेख यांचा पण आभारी आहे. धन्यवाद. व तसेच इरफान युनुस शेख, राष्ट्रवादी मोटर मालक कामगार वाहतूक सेल युनुस शेख यांचा पण आभारी आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.